नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण परत एकदा पाहतोय विषय भाषा म्हणजे मराठी. या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना आपल्याला काही वेगळं करायला लावायचं आहे. काही खूप चांगले शब्द जे कधी आठवत नाहीत असे शब्द आठवायला लावायचे आहे. थोडंसं डोक्यावर जोर द्यायला लावायचा आहे, पण तो आनंददायी पद्धतीने. मग सुरुवात आपण करूया. नवीन विषय आहे, नवीन संकल्पना आहे की त्यांना करायला लावायची, आपण नाही देणार बाबा, आपण नाही देणार. आता बस बस झाला, आता काय बस झालं बाबा? तर आता या ठिकाणी आपल्याला करायचंय, मुलांनो बघा, मी या ठिकाणी तुम्हाला एक कृतीयुक्त कार्यक्रम देणार आहे. एक मी तुम्हाला चॅलेंज देणार आहे. चॅलेंज मुलांना आवडतात, चॅलेंज द्या. मग आता चॅलेंज दिल्यानंतर काय चॅलेंज आहे तर बघा, या प्रकारे चॅलेंज आहे. इथं एक चॅलेंज देणार, असे चॅलेंज तुम्ही नंतर तयार करायचे पालकांनी आणि शिक्षकांनी, आणि ते मुलांना द्यायचे. मुलं खूप चांगल्या पद्धतीने त्याचं तुम्हाला रिस्पॉन्स देतात, चांगल्या पद्धतीने संग्रह करतात बघा मग, आणि याच्यातून त्यांना प्रेरणा भेटते. तर काय आहे लक्षात घ्या, असा अभ्यास त्यांना द्यायचा आहे, तो त्यांनी स्वतः करायचा आहे. तर बघा या ठिकाणी बघा, विषय भाषा आहे आपली. भाषासाठी, भाषा समृद्ध करण्यासाठी, शब्द संपत्ती वाढवण्यासाठीचा हा भाग पूर्ण चालू आहे. शेवटी या ठिकाणी आपण बदल करू शकतो, तुम्ही नंतर तुमच्या पद्धतीने बदल करा. शेवटी टिंबटिंब येणारे शब्द लिहा असं सांगितलं तर या ठिकाणी आपल्याला शब्द घ्यायचा आहे, अक्षर घ्यायचं आहे स. तर लक्षात घ्या, शेवटी स, शेवटी स येणारे शब्द लिहा असं आपण मुलांना सांगितलं. आता मुलांना सांगितलंय, मुलांना ठीक आहे कळलं नाही, कळणार आहे काही मुलांना आणि काही मुलांना नाही कळणार, परंतु वर्गातल्या सगळ्या मुलांनी या ठिकाणी आपला आपला अभिप्राय रिस्पॉन्स द्यायचा आहे. कसा रिस्पॉन्स देतील बघा, एक मुलांना एक सुरुवात करून देणार आहे. या ठिकाणी ब स बस, बस, खाली बस, शाळेची बस, या शब्दामध्ये आपल्याला शेवटी स दिसतोय. या प्रकारचे तू वेगवेगळे शब्द तुला जेवढे माहित आहेत ते शब्द तू या ठिकाणी लिही, आणि ज्याचे सगळ्यात जास्त शब्द होतील त्याच्या शेवटी स आलेला असेल त्याचा आपण सेल्फी काढूया, त्याला आपण गिफ्ट देऊया. आता बघा पुढे जाऊ, बास.